हॅलो, कशा आहात सगळे? गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर आज ना सायंकाळच्या वेळी म्हटलं चला थोडीशी क्लिनिंग करून घेऊयात. अंशू घरी नव्हता आणि त्यानंतर अंशूचे पप्पासुद्धा घरी नव्हते. म्हटलं तोपर्यंत आपला जो ज्यूस आहे तो आपण बनवून पटकन पिऊन टाकूयात. आणि तेवढ्यातच अंशूचे पप्पा आले, मला बोलले कडक चहा ठेव आणि मला काहीतरी खायचं आहे त्याबरोबर, तर मला काहीतरी बनव, मी पाव आणलेला आहे.
मला
तर म्हटलं ठीक आहे चला तुम्हाला वडेच तळून देते. कारण त्यांना लगेच ड्युटीला जायचं होतं.
ते पाव.
ते मला बोलले पटापट करशील तर बनव, नाही तर मग राहू दे म्हणे तुझं तिथेच, असं मला रागवायला लागले. म्हटलं नाही नाही, मी लगेच तुम्हाला तळून देते, कारण की काय जास्त वेळ नाही लागत त्यांना, झटपट होऊन जातात. चहा तर इकडे रेडीच होता, परंतु मग म्हटलं आता काय करू, यांना थोडंसं बिझी ठेवावं लागेल बोलण्यामध्ये. तर त्यांचं चालूच होतं झालं का झालं का झालं का, म्हणून म्हटलं नाही नाही, यांना बोलण्यामध्ये थोडंसं बिझीच ठेवावं लागेल. त्यांना थोडंसं बिझी ठेवलं बोलण्यामध्ये. त्यानंतर त्यांना विचारलं पालकची भजी खाणार का, ते बोलले हो मग खाईल ना. त्यानंतर त्यांना पालकची भजीसुद्धा तळून दिली आणि थोड्या मिरच्या होत्या त्यासुद्धा त्यांना तळून दिल्या आणि मस्त त्यांना सर्व केलं. चला बाबा एकदाच झालं आणि त्यांना लगेच दिलं मी, त्यांनी पटकन खाल्लं आणि लगेचच गेले ड्युटीला. त्यानंतर मग मी घेतला खायला, म्हटलं चला आता आपण बसूया थोडं शांततेत खायला. आणि त्यानंतर तुम्हाला सायंकाळच्या चहाबरोबर काय काय आवडतं खायला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.